आंबेगाव तालुक्यातील पेठ येथे असलेल्या किसान कनेक्ट मॉलला आग लागल्याची घटना गुरुवारी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास घडली असून या आगीत मॉलमधील भाजीपाला, फळे, ड्रायफ्रुट्स यासह विविध साहित्य जळून खाक झाले आहे. घटनास्थळी राजगुरुनगर नगरपंचायत अग्निशामक दलाची गाडी दाखल झाली असून आग विझवण्याचे काम शर्थीने सुरू आहे. 10,000 स्क्वेअर फूट असलेल्या या मॉलमध्ये तालुक्यातील शेतकऱ्यांचा शेतीमाल गोळा करून त्यावर प्रक्रिया करून तो पॅकिंग करून ऑनलाईन पद्धतीने शहरात विकला जातो. मॉलवर पत्रा असून उन्हाळ्याच्या दिवसात भाजीपाला गरम होऊ नये म्हणून मॉलमध्ये वातावरण थंड राहावे यासाठी पाचट टाकण्यात आले. या पाचटालाच कशाची तरी आग लागून आगीने रौद्र स्वरूप धारण केले व संपूर्ण मॉलला आग लागली असल्याची घटना प्राथमिक समोर आली आहे. आग लागली त्यावेळेस मॉलमध्ये 100 कामगार काम करत होते. आग लागल्याची माहिती कळताच सर्व कामगार सुरक्षितपणे बाहेर पडले असून कुठलीही दुर्घटना घडली नाही. मात्र मॉलमधील साहित्य, भाजीपाला, फळे, ड्रायफ्रूट जळून अंदाजे लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थ आणि इतरांनी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. मथुरा दूध डेअरीचा दूध पाण्याचा टँकर आणि राजगुरुनगर येथील अग्निशामक दलाचा बंब घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनीही आग विझवण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली. आग आटोक्यात आल्याचे सांगण्यात आले.